नमस्कार मंडळी, मी पूनम. मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आता दत्त जयंती सप्ताह झाला आणि आपण दत्त जयंती ही खूप भक्तीने सर्वांनी साजरी केली. या दत्त जयंती सप्ताहामध्ये मी गुरुचरित्र पारायण केलं होतं, तर त्याची आलेली मला अनुभूती आहे, तर ती सांगण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे की तुम्हाला कळेल की दत्त महाराज, स्वामी महाराज हे कुठलंही काम अगदी मनापासून केलं, कुठलीही भक्ती अगदी मनापासून केली तर ते आपल्यासोबत नेहमीच असतात आणि आपल्याला मार्ग हे दाखवतातच. ज्यावेळेला गुरु आपल्यासोबत असतो ना, त्यावेळी मार्ग हा मिळतोच. मी माझ्या मागच्याही एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितले बघा की गुरुचरित्र पारायणाचे मला इतके सारे अनुभव आलेले आहेत ना की मला माहिती आहे की माझ्या आयुष्यातल्या ज्या काही अडचणी आहेत, जे काही प्रॉब्लेम आहेत, ते फक्त या गुरुचरित्रामुळेच दूर झालेले आहेत. त्यामुळे माझा गुरुचरित्रावरती, माझ्या स्वामींवरती आणि दत्तगुरूंवरती अतिशय विश्वास आहे. ज्यावेळी आपल्या हातात काहीही नसतं, ज्यावेळी आपल्याला समोरचे मार्ग पूर्णपणे बंद झालेले दिसतात, समोर फक्त आणि फक्त अंधार आहे असं वाटत असतं, अशा वेळी त्या अंधारातून मार्ग दाखवण्याचं काम हे माझ्या गुरूंनी प्रत्येक वेळी केले. त्यामुळं ज्या ज्यावेळी मी कधी संकटात असते त्यावेळेला मी गुरुचरित्र हे नक्की वाचते. आजपर्यंतचं माझं हे 11 ते 12वं गुरुचरित्राचं पारायण असेल की जे मी पूर्ण श्रद्धेनं केले. बरेच लोक असे आहेत की ते म्हणत असतात की गुरुचरित्राचं पारायण तर आम्ही करतो पण आम्हाला कधीही प्रत्यय येत नाही आहे, किंवा आम्ही एवढं सगळं मनापासून करतो पण आम्हाला कधी दृष्टांतच भेटत नाही, कधी आमची इच्छाही पूर्ण होत नाही. पण हे बघा, मी तुम्हाला सांगते की नियम अटी सगळं काही तुम्ही पाळत असाल पण तुमचं मनच जर स्थिर नसेल, तुम्ही त्या ग्रंथात जे वाचताय ते तुमच्या डोक्यात जात नसेल, तुम्ही पूर्ण कॉन्सन्ट्रेशन करून जर ते पारायण करत नसाल तर त्याचा तुम्हाला कसा अनुभव येईल तुम्ही मला सांगा. कारण गुरुचरित्र पारायणातला प्रत्येक अध्याय हा इतका महत्त्वाचा आहे. प्रत्येक अध्यायात खूप काही गोष्टी शिकण्यासारख्या आहेत आणि तेच आपल्याला जीवन जगण्याचं आणि पुढं चालण्याचं बळ हे देत असतात. तुमच्याकडून एखादा नियम पाळायचा राहून गेला, काहीही हरकत नाही, तुम्ही दत्तगुरूंची, स्वामी महाराजांची माफी मागा, पण तुम्ही जे करताय ते जर श्रद्धेनं केलं तर त्याचं फळ हे तुम्हाला लगेच मिळेल. फक्त एक गोष्ट आहे की थोडासा वेळ लागतो कुठल्याही गोष्टीसाठी, थोडासा संयम ठेवणं हे आपलंही काम आहे, कारण कधीही तूप खाल्लं की रूप हे लगेच येत नसतं. मीही सुरुवातीला 2-3 पारायणं केली, त्याच्यानंतरच मला या गोष्टींचे अनुभव यायला लागले होते. पण दत्तगुरूंच्या या सेवेमुळं, स्वामी महाराजांच्या आशीर्वादामुळं आज माझ्या आयुष्यातील सगळ्या अडचणी दूर झाल्यात. हां, महत्त्वाच्या आता मुद्द्यावर येते की या गुरुचरित्र पारायण काळात माझ्या आयुष्यात खूप मोठी अडचण होती की जी स्वामींनी सोडवली. मी असा संकल्पयुक्त हे पारायण केलेलंच नव्हतं की या अडचणीतून मला मार्ग मिळू दे किंवा माझ्या आयुष्यात हा प्रॉब्लेम चालला आहे त्याच्यातून मला सोल्युशन मिळू दे, असं मी काहीही दत्त महाराजांना सांगितलं नव्हतं. मी फक्त त्यांना म्हटलं होतं की मी तुमची ही जी काही सेवा करते ती अगदी मनापासून करते. माझ्या मनात काय आहे हे तुम्हाला माहिती आहे, माझ्या आयुष्यातल्या अडचणी तुम्हाला चांगल्याच माहिती आहे, तुम्ही ब्रह्मांड नायक आहात, तुमच्या इच्छेशिवाय या सृष्टीतलं पानही हलत नाही. मग तुम्ही माझ्या आयुष्यात काय चाललं आहे काय नाही हे मला वेगळं सांगायची काहीही गरज नाही. फक्त मला या सगळ्याला लढण्याची ताकद द्या, मला या सगळ्याला सामोरं जायची शक्ती द्या. फक्त एवढंच मी स्वामी महाराजांना सांगितलं होतं आणि हे गुरुचरित्राचं पारायण केलं होतं. मला या पारायण काळात असा वेगळा असा दृष्टांत काहीही मिळाला नाही. फक्त पारायण होऊन 2च दिवस झाले आणि माझ्या आयुष्यात खूप मोठी अडचण होती ती दूर झाली. तुम्हाला आता तेच मी सांगते की जवळजवळ 1 ते 1.5 लाखाचा विषय होता हा. एका व्यक्तीला मदत म्हणून आपण जवळजवळ 1.5 लाख रुपये दिले होते आणि ती व्यक्ती आता ते पैसे रिटर्नच करत नव्हती. उद्या देतो उद्या देतो, 2 महिने झाले, 15 दिवसासाठी घेतलेले हे पैसे 2 महिने झाले, 3 महिने झाले, तरी हे पैसे अडकून पडले होते. ती व्यक्ती आता ते पैसे द्यायलाही तयार नव्हती आणि दुसऱ्याच बाजूनी ब्लॅकमेलही करत होती. अशा गोष्टी घडल्या होत्या. मला खूप टेन्शन आलेलं, कारण कसं असतं, एक एक रुपया हा आपण कष्टाने मिळवत असतो. ज्यावेळी आपल्या कष्टाचे पैसे असतात ना, त्यावेळी त्याचं दुःख हे आपल्याला जास्त मिळत असतं, होत असतं. आपण दिवस रात्र कष्ट करायचे आणि त्या कष्टातूनच आपल्याला एखादी गोष्ट ही मिळत असते. एखादी गोष्ट मिळवण्यासाठी आपल्याला किती काही त्रास सहन करावा लागत असतो हे आपल्याला माहिती आहे. पण आपण जे भोगलं आहे, जे आपल्या वाट्याला आलं, हे दुसऱ्याला येऊ नये ह्या भावनेनं दुसऱ्याला केलेली जी मदत आहे ना, तर ती त्या समोरच्या व्यक्तीनंही आपल्याला एखाद्यानं मदत केली तर आपण त्याच्याशी कसं वागलं पाहिजे या गोष्टी ती व्यक्ती, समोरची व्यक्ती विसरते. त्यामुळे या जगात मी सांगते तुम्हाला, कोणीही विश्वास ठेवण्याच्या लायकीचं नाही आहे. मदत म्हणून केलेली गोष्ट जर त्या व्यक्तीला पैसे द्यायचे जमतच नव्हते तर बाबा मला नाही जमणार, 4 महिने 6 महिने थांब असं सांगणं वेगळं असतं आणि त्या गोष्टीतून अंग काढून घेणं वेगळं असतं. खूप टेन्शन होतं की एवढं कष्ट करून कमवलेली कमाई ही आता बुडते की काय असं वाटत होतं. अशातच असा एक चमत्कार झाला आणि ते पैसे काल रात्रीच आम्हाला मिळाले. आणि ते पैसे अशा टायमिंगला स्वामींनी दिले की एक काम डोक्यात होतं, एक गाडी घ्यायची होती, खूप दिवसापासून हा विचार चालला होता, तर त्या कामासाठी सत्कारणी लागण्यासाठी कदाचित ह्या गोष्टीसाठी वेळ लागला असेल आणि ते पैसे रात्री मिळाले आणि माझं हे गाडीचं काम हे आता मार्गावरती आहे, अजून आलेली नाही आहे, पण त्या प्रोसेसमध्ये आत्ता आहोत आम्ही. म्हणजे याच्यावरून विचार करा की स्वामी जे करतात ती कुठलीही गोष्ट ही चुकीची नसते. आपल्याला जे काही मिळत असतं ते वेळ येईल तेव्हाच मिळत असतं. नशिबाने मिळणाऱ्या गोष्टी हे कोणीही आपल्या नशिबातलं हिसकावून घेत नसतं.
आपल्याला खूप वेळा असं वाटतं की मला ही गोष्ट आत्ताच हवी आहे आणि हे आत्ताच झालं पाहिजे, पण स्वामी महाराज ती गोष्ट तेव्हाच करतात ज्यावेळी आपल्याला त्या गोष्टीची खरंच खूप गरज असते. आणि अशाच वेळेला स्वामींनी माझं हे काम केलं आणि माझी दोन्ही गोष्टी मार्गी लावल्या. हे सगळं मी सांगते की गुरुचरित्रामुळंच झालेलं आहे. हे दत्तगुरूंची, स्वामी महाराजांची कृपा आहे की मी जे काही केलं त्यात माझं काही चुकलंही असेल, पण स्वामी महाराजांनी, दत्तगुरूंनी माझ्या आत्ता जे आयुष्यात कोडं, खूप मोठं कोडं चालू होतं, तर ते कोडं सोडवलं. हेच मला आज तुमच्याशी शेअर करायचं होतं की ज्यावेळी आपण स्वामींची किंवा दत्तगुरूंची सेवा करतो त्यावेळी एखादी गोष्ट नाही झाली म्हणून ती सेवा अजिबात मध्ये सोडून देऊ नका, कारण देव हे आपली परीक्षाही घेत असतात. त्या परीक्षेत आपल्याला पास व्हायचं आहे आणि ज्यावेळी ही परीक्षा पास होऊन आपण पुढं जात असतो त्यावेळेला आपल्याला दत्तगुरू, स्वामी महाराज कुठल्याही गोष्टीची कधीही कमी करत नाहीत. तुम्हाला कोणती गोष्ट त्यांना सांगायलाही लागणार नाही किंवा कुठल्या गोष्टीचा संकल्पही न करता जरी तुम्ही सेवा केली तरी ती त्यांच्यापर्यंत पोहोचत असते. हेच तुमच्याशी आज मला बोलायचं होतं. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करा. धन्यवाद.